Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण गटारी स्पेशल फिश थाली बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ही मच्छी घेतलेली आहे. ही हेकरू मच्छी आहे. अशी मोठी मच्छी असते ही, अशी तुकडे करून भेटतात. अर्धा किलो घेतलेली आहे मी हेकरू मच्छी. तर याचं कालवण बनवणार आहोत आपण. ही कोलंबी घेतलेली आहे मोठी अशी. तर याचे प्रॉन्स गार्लिक बनवणार आपण. लसुणी कोलंबी बनवणार आहोत. हे बोंबील घेतलेले आहेत मी फ्रेश आणि याचे रवा फ्राय बोंबील बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतले. घरगुती कोळी मसाला घेतला आहे, हळद घेतलेली आहे, हे कालवणासाठी लसूण ठेचून घेतलेलं आहे फक्त. हे प्रॉन्ससाठी आणि बोंबीलसाठी आलं लसूण पेस्ट बनवून घेतलेले आहे. हे कोकम घेतलेले आहे. हे कालवणसाठी आपण वाटण तयार करून घेतले. सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि मिरची आणि कोथिंबीर असं बारीक वाटून घेतले. तेल घेतलेलं आहे, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आपण पहिले बोंबील मॅरिनेट करायचे आहेत आपल्याला. आपण कालवण आणि कोलंबी बनवू तोपर्यंत आपले बोंबील चांगले मॅरिनेट होतील. हळद घालते आधी, अर्धा चमचा हळद घातलाय. घरगुती कोळी मसाला आहे तो घालायचा आहे, 1 चम्मच घेतलेला आहे मी. मीठ घालायचं आहे चवीनुसार. मी आंबटपणासाठी लिंबू वापरते, तुम्ही चिंच किंवा कोकम पण वापरू शकता. पहिले मिक्स करते. बाकीचे रेसिपी बनवत तोपर्यंत आपले चांगले मॅरिनेट होतील बोंबील, म्हणून पहिले हे करून ठेवते. आलं लसूण टाकूया. आता हे चांगलं मी मिक्स केलेलं आहे. आता आपण साईडला ठेवूया हे. आता पहिले आपण हेकरू मच्छीचं कालवण बनवणार आहोत. तर कढई ठेवलेली आहे गरम करायला. तेल घालते मी, साधारण 2 ते 3 चम्मच तेल घातलेले आहे आपण. तेल गरम होऊ द्या थोडं.
तेल गरम झालेलं आहे, आपण लसूणची फोडणी देणार आहोत. हे फक्त लसूणच आहे, आलं नाही याच्यात. आता अर्धा मिनिट आपण तेलावरती चांगलं परतायचं आहे लसूण. आता लसूण आपण अर्धा मिनिट परतून घेतलंय. आता मसाला घालूया आपण. मसाले, हळद घातली अर्धा चम्मच. तर घरगुती कोळी मसाला घालायचा आहे, 1 चम्मच घालते आणि अजून अर्धा म्हणजे 1.5 चम्मच आपण मसाला घातलेला आहे. गॅस स्लो करून चांगला परतायचा आहे थोडा तेलावर. आता वाटण तयार करून घेते ते घालायचं आहे. वाटण फक्त मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आता पाणी घालायचं आहे. पहिले 1 ग्लास पाणी घालते, चांगलं मिक्स करून घेते. अजून 1 ग्लास पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे 2 ग्लास पाणी घातले आपण. चांगली उकळी काढायची आहे कालवणाला. मीठ घालायचं चवीनुसार. 4-5 कोकम घालायचे आहेत आणि कालवण चांगलं उकळी काढायचे, मगच आपण ही मच्छी टाकायची आहे त्याच्यामध्ये. आता आपल्या कालवणाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मच्छी घालूया, एकरू मच्छी. चवीला खूप छान मच्छी असते, नक्की ट्राय करा.
आता आपण मच्छी टाकलेली आहे. आता मी गॅस मिडियम करून 2 मिनिटं झाकण ठेवूया त्याच्यावरती. 2 मिनिटं झाकण ठेवूया. 2-3 मिनिटं झालेले आहेत, बघूया आपण. बघा आपलं कालवण मस्त उकळते. आता मच्छी शिजायला काही वेळ नाही लागत, मी नेहमी तुम्हाला सांगत आलेली आहे, मच्छी जास्त शिजवायची नाही. आता ओपनमध्ये आपण चांगली 5 मिनिटं उकळी काढूया. झाकण पण जास्त ठेवायचं नाही, कारण ते सगळा मसाला ना, ती तरी असते ना, ते झाकणमध्येच आपले जाते. ओपनमध्ये उकळायचं आहे चांगलं. आता कालवण 5 मिनिटं चांगलं आपण उकळून घेऊया आता ओपनमध्येच. 5 ते 6 मिनिटं आपलं चांगलं उकळले कालवण बघा ओपनमध्येच, असं छान असं झालेलं आहे कालवण बघा, असं घट्टसर. आणि मच्छीसुद्धा शिजलेली आहे बघा, छान अशी मच्छी शिजलेली आहे आपली. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण लसुणी कोळंबी बनवणार आहोत. ते कोळंबी मी साफ करून घेतलेली आहे बघा, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे. आता एक पॅन ठेवलेलं आहे मी, त्याच्यामध्ये तेल टाकते. 1 ते 1.5 चम्मच छोटा तेल घातलेलं आहे. ही सुद्धा लवकर होणारी रेसिपी आहे. तेल आपलं गरम झालंय, पण आलं लसूणची फोडणी करूया. आता आलं लसूण पेस्ट आपली परतली चांगली. आता मध्ये आपण कोळंबी टाकूया पहिले. अगदी एखादा मिनिट परतून घ्यायचे आहे आलं लसूणवरती.
आता आपण अर्धा चमच हळद घालायची आहे. घरगुती कोळी मसाला घालायचा आहे 1 चमच. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घेते. आता आपल्या रेसिपीचं नाव लसुणी कोळंबी आहे. लसूण घालायचं आहे असं अख्ख्याच पाकळ्या घ्यायच्या अशा सोललेल्या भरपूर प्रमाणात. आणि खूप छान लागते ही रेसिपी. 2 कोकम घालूया. आता झाकण ठेवा, आपण वाफ देऊया त्याला आणि वाफेवरती शिजवायची आहे, पाणी वगैरे घालायचं नाही. 2 ते 3 मिनिटं चांगली वाफ काढून घेऊया. 2-3 मिनिटं झालेली आहेत, आपण मिक्स करूया थोडी कोळंबी. बघा असं पाणी सुटते चांगलं वाफेचंच. कधी बनवली नसेल तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. अजून आपण 2-3 मिनिटं झाकण ठेवूया. लसूण पण आपला शिजेल आणि कोळंबी सुद्धा शिजेल. 2-3 मिनिटं झालेले आहेत अजून. अशी राऊंड झाली कोलंबी म्हणजे आपली शिजलेली आहे. लसूण सुद्धा शिजलेला आहे आपला. कोथिंबीर घालायची आहे आपल्याला थोडीशी.
आता आपली लसुणी कोलंबी तयार आहे. आता आपण बोंबील फ्राय बनवूया. हे चांगले मॅरिनेट झालेले बोंबील आपले कालवण आणि कोलंबी होतोपर्यंत. आता बोंबीलला लावायला आपण तांदळाचं पीठ 3 चम्मच आणि 3 चम्मच रवा असं मिक्स घेतलेलं आहे. चांगलं असं घोलून घ्यायचे आहेत. तुम्ही नुसतं रवा सुद्धा लावू शकता. तवा ठेवलेला आहे गरम करायला, तेल घालायचं आहे पहिले. बोंबील फ्राय करताना तवा चांगला गरम करा. तेल गरम झालेलं आहे, तर बोंबील घालूया आपण. तांदळाचं पीठ आणि रवा लावलेलं. चांगलं असे सुटसुटीत ठेवायचे, गर्दी करायची नाही बोंबील तळताना. तेल सोडायचं साईडने. बोंबील तळताना झाकण वगैरे द्यायचं नाही. 2 मिनिटं आपण या साईडने शिजवून घेऊया, नंतर पलटी करूया. पलटून घेते. सुद्धा होतात, लवकर सुद्धा शिजतात. आता या साईडने 2 मिनिटं शिजवून द्यायचं आहे. अजून 2 मिनिटं झालेले आहेत, पलटून घ्यायचं आहे.
आता या साईडने शिजवून घ्यायचे 2 मिनटं. 2 मिनटं झालेले आहेत, पलटून घेते परत. आता आपले बोंबील फ्राय झालेले आहेत, आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपली गटारी स्पेशल फिश थाळी तयार आहे. इथे मी बनवलेलं आहे एकरू माशाचं कालवण, बोंबील फ्राय, लसुणी कोलंबी, भात आणि तांदळाची भाकरी. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. रेसिपीला नक्की लाईक करा आणि आपल्या कोळी किचन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.